एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि आत मस्त असे जाळीदार हे आप्पे तयार होतात. कमाल लागतात, रुचकर होतात एकदम. चटणी तर दाखवलीच आहे. आप्पे घ्यायचे गरम गरम वाफळलेले, चटणीमध्ये बुडवायचे आणि मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा. कमाल लागतात. अगदी पौष्टिक आणि खुसखुशीत असा आपण आज पदार्थ करतोय, आप्पे, आणि तेही ज्वारीच्या पिठाचे. पण सगळ्यात आधी थोडीशी पूर्वतयारी करावी लागेल. इथे पाव कप मी घेते मूग डाळ. बरं, मूग डाळ कशासाठी? थोडंसं आहे ना त्या ज्वारीच्या पिठाला कस कमी असतो, एकतर बाइंडिंग छान येतं आतमध्ये, मग ते पिचपिचीत पिचल्यासारखे नाही होत आणि छान असं टुम्म फुगतात आणि प्रोटीनचा पण स्रोत आहे, म्हणून इथे डाळ घेतली. तुमच्या आवडीची कुठलीही डाळ घेतली तरी चालेल, पण मूगडाळ पटकन भिजते म्हणून मूगडाळ. बरं, कुठल्या कपने घेतले? आपलाच मधुराज रेसिपीचा कप आहे. madhurasrecipeclub.comवर जाऊन तुम्ही हा कप ऑर्डर करू शकता. एक कप नाही आहे, पूर्ण सेट आहे. 4 कप आणि 4 स्पूनचा पूर्ण सेट आहे. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त मेसेज करा. छान वजनदार जाडजूड हे मेजरिंग कपचे सेट आहेत आणि प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे आणि वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा घेतलं की पिढ्यानपिढ्या सुरू म्हणजे चालूच राहणार. आणि त्यासोबत अगदी माझ्या काळजाचा तुकडा तुमच्यासाठी पाठवते, ते म्हणजे छानसं हरवलेलं पत्र, म्हणजे ते घेतलं ना हातात की एक नॉस्टॅल्जिक एक आठवणी नक्की जाग्या होतील. चला, आता इथे पाव कप मूगडाळ घेते. पाव कपच आपण इथे घेतोय मसूर डाळ आणि अर्धा चमचा मेथ्या. शुगर कंट्रोल करण्यासाठी मेथ्या अगदी गुणकारी आहेत, त्यामुळे मी घालते, नाही घातल्या काहीच हरकत नाही. आता या डाळी व्यवस्थित मिसळून घ्यायच्या, पुरेसं पाणी घालायचं यामध्ये. आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळीमध्ये त्या डाळी बुडतील इतपत पाणी घालायचं. काय सुंदर दिसतात, एकदम कलरफुल. आणि मूगडाळ पटकन भिजते. मूगडाळ मसूर डाळ अर्धा तास पुरेसा आहे, अर्धा तास फक्त भिजत घालूयात. आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी देखील केलीच पाहिजे की नाही, ही देखील ना त्या चटणीत एक मस्त ट्विस्ट घालणार आहोत. तर सगळ्यात आधी डाळवं घेऊयात. 2 टेबलस्पून डाळवं आहे हे, एक लसूणची पाकळी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कितपत तुम्हाला तिखट चटणी आवडते त्या अंदाजाने मी 4 घेतल्या. आणि यामध्ये ओल्या नारळाचा चव, झाकण लावूयात आणि मिक्सरला आधी सुकंच फिरवून घेऊयात. चला, हे छान मिसळून झालं आहे बघा, छान असं बारीक वाटलं गेलं आहे, म्हणून आधी पाणी टाकायची गडबड नाही करायची. आता यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट घालते, ते काय, शेवग्याची शेंग, त्याचं झाड असतं, त्या झाडाचा जो पाला असतो तो स्वच्छ धुवून सुकवून त्याची जी पावडर केली असते, ही चमचाभर पावडर घालते. ही अतिशय गुणकारी आणि पौष्टिक पावडर आहे. पराठे करताना, चटणी म्हणून तोंडी लावताना, वरण भातात थोडी थोडी ही टाकली ना तर याचे खूप फायदे आहेत. एकतर कॅल्शियम रिच असते, शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत करते आणि बरेच याचे फायदे आहेत. पण हे असते माझ्याकडे कायम, त्यामुळे मी घेतेही आणि वापरते. आणि याचा अजिबात कडवटपणा वगैरे उतरत नाही यामध्ये. चवीपुरतं मीठ, पाणी, कोथिंबीर. झाकण लावून सरसरीत अशी चटणी तयार करूयात. चटणी छान झाली आहे, हे बघा, सुंदर अशी वाटली गेली आहे, रंगही छान आला. आता ही बाउलमध्ये काढूया. थोडंसं लिंबाचा रस पिळते. एक चमचाभर दही घातला तरी ही चटणी चवीला खूप छान लागते. चला आता फोडणी करता चमचाभर तेल गरम केलंय, यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये जाईल जिरं, हिंग, सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता मिसळून घेऊयात. आणि आता ही खमंग आणि चुरचुरीत फोडणी या चटणीमध्ये घालूयात. वा, मिसळायची आणि आपली ही आप्प्यांसाठीची चटणी पण तयार आहे. आता हे आप्पे तयार करत असताना दुसरी तिसरी कुठली भाजी घालण्यापेक्षा मी इथे छान मेथी घेतली आहे. मस्त कोवळी मेथी मिळाली. बरं, याऐवजी पालक घेतला तरी चालेल किंवा किसलेलं गाजर, ढोबळी वगैरे या टिपिकल भाज्या आपण वापरतो त्या घेतल्या तरी चालतील. पण मेथीचा स्वाद आणि चव छान येते आणि वन पॉट मील म्हणजे पोटभरीचं जेवण पण आपण हे म्हणू शकतो. आप्पे पाण्यात घालायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. यातलं माती आहे ती पूर्ण काढून घेऊयात. धुतलेली मेथी यातलं पाणी निथळून घेऊयात. चला आता ही मेथी एकदम बारीक चिरून घेऊयात. एकत्र असं गड्डी करून घ्यायची आणि अशी बारीक चिरूयात. चला हे झाली मेथी चिरून की आता इथे हे बघा, हे जे डाळी आपण भिजत घातल्या होत्या, डाळी छान फुलल्यात, भिजल्यात. आता यातलं पाणी नाही घ्यायचं, फक्त डाळ घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढूया. आता या डाळींमध्ये आपण घालूयात 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. थोडंसं लागलं तर पाणी घालूयात, एखाद दुसरा चमचा. आता पुढची प्रोसेस सुरू करूयात. ज्वारीचं पीठ घ्यायचं, 1 कप ज्वारीचं पीठ आहे. यामध्ये मसाले घालूयात. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, जिरं, अख्खं जिरं घालायचं, धनेपूड आणि हे मिश्रण मिसळून घ्यायचं.
आता हे सुकं मिश्रण मिसळून झालं की ही जे डाळींचे आपण सरसरीत मिश्रण तयार केलं आहे हे मिश्रण यामध्ये घालूयात. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालते, 50 ml, म्हणजे हे वॉश आउट होईल आणि परत ॲडिशनल पाणी पण घालायची गरज नाही पडणार. पुन्हा हे एकसंध करूयात. थोडंसं आणखी यामध्ये थोडंसं आणखी पाणी गरज आहे घालायची. पुन्हा मिसळायचं. हे मिश्रण तयार आहे आणि तुम्ही बघू शकाल मस्त असं सरसरीत तयार करायचं. आता या स्टेजला यामध्ये आपण घालूयात ही मेथी जी आपण बारीक चिरून घेतली आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा आणि आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, पण मला इथे मेथी पुरेशी आहे. लिंबाचा रस, हे मिश्रण तयार आहे. आता आप्पे तयार करायला घेऊयात. यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकली तरी आप्पे छान होतात, पण इथे मी इनो घालते. इनोऐवजी जसं सांगितलं 1 चमचा बेकिंग पावडरने छान बनतात ते. इनो आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं थेंबर पाणी पटकन ढवळून घ्यायचं आहे. चला आता आप्पे तयार करूयात. आप्पे करण्यासाठी मंद आचेवर आप्पे पात्र गरम करून घेतले. जाडजूड आप्पे पात्र असेल तर मध्यम आचेवर करा, माझं एकदम पातळ आहे, मंद आचेवर छान होतं. आता यामध्ये तेल घालूयात आणि ज्या साच्यात पहिल्यांदा तेल घातलं ना त्या साच्यापासूनच आप्पे घालायला सुरुवात करूयात. तर यामध्ये थोडे तीळ देखील घालते, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतं. आणि आता लगोलग या साच्यामध्ये पहिले मी घातलं होतं तर इथूनच सुरुवात करूया. झाकण ठेवून 1-2 मिनिटं खालच्या बाजूने छान असं एकसारखा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 2 मिनिटं फक्त झालीत, आता बघूयात. हे बघा आप्पे छान भाजले गेलेत. आता याच्या वरच्या बाजूला पण थोडं थोडं तेल घालूयात, कारण आपल्याला हे उलटून वरची बाजू पण भाजून घ्यायची, त्यामुळे अगदी थेंब थेंबभर तेल, शक्य असलं तर थोडं तीळही लावूयात.
दिसायला खूप अप्रतिम दिसतं तिळामुळे. चला आता मधल्या बाजूचा आप्पा आहे ना कायम फास्ट भाजला जातो, त्यामुळे तो आधी उलटते. ज्या दिशेला जास्त हीट आहे ना त्या बाजूचा आप्पा पटकन भाजला जातो. काय सुरेख रंग आलाय बघा, मस्त खुटखुटीत झालेत. आता दुसरी बाजूही मस्त भाजून घेऊयात. खालच्या बाजूने पण असे छान खमंग भाजून झाले, दोन्ही बाजू छान भाजून झाल्या. लगोलग खाणार असाल तर तव्यातून ताटात, दमाने खाणार असाल तर जाळीवर, म्हणजे त्यातली गरम वाफ आहे ते सगळ्या दिशेने निघून जायला मदत होते. हे बघा दोनही बाजू छान अशा खुटखुटीत भाजून झाल्या. आता हा काढूयात आणि इथे जाळीवर ठेवते. सुंदर असे, म्हणून मी खालची बाजू पण दाखवते, खुटखुटीत असे भाजून झालेत. चला आता यामध्ये ना याच तव्यामध्ये तेल घालायचं आणि पीठ घालायचं. बघा काय मस्त कुरकुरीत आहेत आणि ज्वारीचे आप्पे आहेत. आतमध्ये बघूयात. आहा हा, बघा काय सुंदर आतपर्यंत शिजलेत, अजिबात पचपचीत नाहीये किंवा ज्वारी कच्ची आहे असं अजिबात कुठे नाही दिसत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि आत मस्त असे जाळीदार हे आप्पे तयार होतात. कमाल लागतात, रुचकर होतात एकदम. चटणी तर दाखवलीच आहे. आप्पे घ्यायचे गरम गरम वाफळलेले, चटणीमध्ये बुडवायचे आणि मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा. कमाल लागतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.